नमस्कार, मी मोरेश्वर, hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मोठी बातमी आहे, महाराष्ट्रातल्या अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना फडणवीस सरकारने आज मदत जाहीर केली आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर मीडियाशी बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही माहिती दिली. फडणवीस म्हणाले की पावसामुळे, अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदत करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. त्याप्रमाणे एकतीस लाख शेतकऱ्यांना, एकतीस लाख थ्री वन एकतीस लाख शेतकऱ्यांना ही मदत दिली जाणार आहे. आणि मदतीची रक्कम दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपये असेल. दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपये इतकं प्रचंड नुकसान झालेलं आहे. म्हणजे दोन हजार कोटी रुपये तर द्यावेच लागत आहेत आणि नुकसानच प्रचंड आहे. येत्या दहा ते पंधरा दिवसात हे पैसे शेतकऱ्यांना मिळालेले असतील असं फडणवीसांनी सांगितलं आहे. तर हे आता पण झालेल्या पावसाचे आकडे आहेत. पाऊस दणकून पडतोच आहे. ज्यांचे पंचनामे झालेले नाहीत किंवा व्हायचे आहेत त्यांना ते झाल्यावर पैसा मिळेल. म्हणजे कोणालाही रिकामं सोडलं जाणार नाही, प्रत्येकाला मदत दिली जाईल. कारण या संकटात सरकार शेतकऱ्यांसोबत आहे हे फडणवीसांनी ठासून सांगितलं. म्हणजे आज मंत्रिमंडळाची बैठक झाली, त्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत सर्वांचं एकमत पडलं की आपण शेतकऱ्यांना मदत केली पाहिजे. त्या हिशोबाने हा निर्णय झाला आहे, मोठा निर्णय. दोन हजार कोटी रुपयापेक्षा अधिक पैसा सरकार शेतकऱ्यांना द्यायला निघालाय. आतापर्यंत टीका होत होती की सरकार गप्प नुसतं पाहत आहे, बघ्याची भूमिका घेतली वगैरे वगैरे, पण आज देवेंद्र फडणवीस ऍक्शन मोडमध्ये आले आणि ते निर्णय घेतला. कारण महाराष्ट्रात हे नुकसान प्रचंड आहे. म्हणजे सत्तर लाख एकर, सत्तर लाख सेवन झिरो सत्तर लाख एकर जमिनीवरील पिकांचं नुकसान झालं आहे.
नुकसानीचे पंचनामे करण्याचं काम सुरू आहे. काही जे झाले आहेत, काही जे ज्यांचे झाले नाहीत ते सुरू आहे. तर हे हे प्रचंड नुकसान आहे आणि प्रचंड म्हणजे काम म्हणजे कुणी कल्पना करू शकत नाही इतकं नुकसान आहे. शरद पवार तर म्हणाले की अशी अशी अतिवृष्टी यापूर्वी कधी पाहिली नाही मी, अशी अतिवृष्टी आपण पाहिलेली नव्हती असं शरद पवारांनी म्हटलेलं आहे. त्यावरून तुम्ही आपल्या नुकसानीची कल्पना येते. शरद शरद पवारांनी एक सूचना केली की पीक पीकच नाही, म्हणजे या हे जे नुकसान आहे या नुकसानीमध्ये पीक तर गेलंच आहे, पीक तर गेलंच आहे, पण पिकासोबत जमीन जी आहे जमिनी वाहून गेली आहे. पीक आता जमीन असेल तर उद्या पीक पीक तिथे येईल, पण जमीनच वाहून गेली तर मग ते नुकसान फार प्रचंड आहे. त्या हिशोबाने सरकारला मदत करावी लागेल या लोकांना, असं शरद पवारांनी सुचवलं आहे. शरद पवारांनी आणखी एक महत्त्वाची सूचना केली, केंद्राकडे नैसर्गिक आपत्तीमध्ये मदत करण्याची योजना आहे. सरकार केंद्र सरकारची एक योजना असते, म्हणजे त्या योजनेत नैसर्गिक आपत्तीमध्ये मदत केली जाते, तर महाराष्ट्राने त्याचा फायदा घ्यावा असं पवारांनी सुचवलं आहे. एक, एक मोठी डेव्हलपमेंट आहे की की मदतीसाठी सारे हात पुढे धावून आलेले आहेत. ओला दुष्काळ जाहीर करा अशी मागणी बऱ्याच दिवसापासून सुरू होती. अतिवृष्टी झाली आहे, सरकारने ओला दुष्काळ जाहीर करायला पाहिजे. पण आजच्या आज फडणवीसांनी या प्रश्नाला बगल दिली, म्हणजे नियमात जे आहे ते त्याप्रमाणे मदत केली जाईल असं फडणवीस म्हणाले. फडणवीसांनी अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगितली की आम्ही आपल्या मंत्र्यांना शेतकऱ्यांच्या बांधावर जायला सांगितलं आहे. त्यामुळे आता सरकारचे मंत्री उद्यापासून बांधावर शेतकऱ्यांच्या दिसतात का ते पाहावं लागेल. पण एक चांगली गोष्ट आहे की सरकार ॲक्शन मोडमध्ये आलेलं आहे, मदत होणार आहे, आदेश निघालेले आहेत, त्यामुळे पंधरा दिवसात सर्वांना सर्वांकडे पैसे आलेले दिसतील. त्यामुळे येणारी दिवाळी दसरा चांगला जाईल अशी अपेक्षा आपण करूया. नमस्कार.